चोरीची घटना ही 8 तारखेला संध्याकाळी 1 वाजून 40 ते 50 मिनिटाच्या दरम्यान घडली. चोरटे सदर चोरटे 4 जण होते. हे दिसतं ना, ऊसातून आले चोरटे.
हां.
इथून ह्या भिंतीवरून वरती आले.
हां.
पहिले त्यांनी समोरचे 2 कॅमेरे हे पहिले केले.
कुठले?
दिसत का कॅमेरे?
हां.
हे 2 कॅमेरे पहिले फिरवले.
हां.
चोरट्यांच्या हातात गेलेले होते एक हातात.
हां हां.
ते चोरट्यांनी कॅमेरे फिरवले असताना खाली आले. त्यांचा चोरीचा प्रयत्न पहिला हा होता.
हां हां.
तिथला ग्रिलचा दरवाजा तोडायचा होता.
हां.
पण ते लोखंडी दरवाजा असल्यामुळे त्यांना काही तो धाडस झाला नाही.
तुटता. हां.
त्यांनी इथून आले. इथून आल्यानंतर त्यांनी समोरचा तो फ्रंटचा कॅमेरा फिरवला.
हां.
तिथं वरती जर चढले, एक जण त्यांनी कॅमेरा तिथला फिरवला. त्याच्यानंतर तिथला झाडू होता.
हां.
ते झाडून इथं हा इकडे दिसतो का कॅमेरा?
हां.
त्यांनी नंतर हा कॅमेरा फिरवला.
ओके.
त्या कॅमेरा फिरवला तरी त्यांना वाटलं फिरलाय, पण हा कॅमेरा काही जास्त फिरला नाही.
हां. हां.
तिथे सगळे फुटेज CCTV footage आले ते कॅमेरा चालू असताना.
हां. हां.
तर त्यांनी कमीत कमी हा दरवाजा तोडायला 10 मिनिटं लागले. तिघ जण दरवाजा तोडत होते, एक जण पारा करत होता आणि एक जण इकडे एक होता.
हां. हां.
तर हे दरवाजा तोडत असताना ते समोरच्या खिडकीतून एक निलेश शिंदे म्हणून लघवीसाठी उठले असता त्यांना आवाज आला, कटकट आवाज काय येतोय म्हणून. ते त्यांनी खिडकी उघडली असता त्यांनी त्यांच्या समोरच्या शेजारी राहणाऱ्या भावाला फोन केला. भावाला फोन केला, फोनचा आवाज वाजला तर त्या सदरच्या चोरट्यांचा जो पारा देत होता का त्यांना कळालं की आवाज आलाय मोबाईलचा. त्यांनी याला खुणावलं की फोन वाजलाय म्हणून. मग ते सगळे चोरटे पळून गेले, भितडाच्या वरून उसातून पळून गेले. त्यांच्याकडे दुसऱ्या मळ्यात फोन केला असता त्यांच्याकडे 2 डूक आणि एक स्विफ्ट अशी आढळली. पण त्यांनी रस्त्यात अडवला असता त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या हातात हत्यार असल्यामुळे कोण पुढे आले नाही.
हां.
नाही नाही, एकंदर या का म्हणजे या बंगल्यामध्ये कोणीच राहत नाही सध्या ना?
हे मुंबईला असतात ते सगळे.
हां.
वैभव शिंदे म्हणून आहे, ते व्यावसायिक आहे मुंबईला.
तुमचं काय नाव?
जय शिंदे.
हां, तुम्ही कोण आहे त्यांचे वैभवचे?
हे आपले चुलत भाऊ लागतात.
आणि एकंदर कॅमेरे किती आहेत?
एकंदर कॅमेरा 18 कॅमेरे आहे बंगल्याला.
18 कॅमेरे, सगळं CCTV footage कैद झाले.
जेवढे कैद झाले त्या कैदमध्ये तो फ्रंट दिसतो ना कॅमेरा गेटवाला, त्या गेटच्या कॅमेऱ्यामध्ये आणि याच्यामध्ये कैद झालेत ते चोरटे.
हां, सगळे. अंदाजे काय म्हणजे याच्या आधी कधी प्रयत्न झाला होता काय?
याच्या आधी प्रयत्न नाही झाला, पहिल्यांदाच हे घर फोडण्याचा प्रयत्न झालाय.
हां.
पण याच्या म्हणजे चोरी करण्याच्या याच्या आधी 2 दिवसा अगोदर मी सगळे सर्वे केला असावा, कारण हे साधे भुरटे चोरटे नाही, सराईत गुन्हेगार आहे.
मग ते त्यांनी जो सर drone
हे ड्रोनद्वारे हे सगळे आधीच्या आधी एक दिवस रात्रीचा ड्रोन फिरत होता मळ्यामध्ये. त्यांनी सगळी पाहणी करून शहानिशा करून ही चोरीचा प्रयत्न केला.
केला, पण अयशस्वी झाला.
हा यशस्वी, हे शेजारचे उठल्यामुळे यशस्वी झाला, नाहीतर त्यांनी आतमधली कपडे बिपडे सगळे अस्तव्यस्त केले असते फोडून.
काय ऐवज होता का काय?
ऐवज काही नव्हताच, फक्त कपडे बिपडे काय असेल ते रोकड रुपये बिकडे असेल काय असेल ते माहीत नाही, पण केला असता.
पण किंवा बाकीचं नुकसान केलं असतं. तर एकंदर म्हणजे मग 3 का 4 चोरटे होते काय?
4 चोरटे होते.
त्यांचं काय आवाज रेकॉर्डिंग झालाय काय?
आवाज रेकॉर्डिंग नाही आला, फक्त ते CCTV मध्ये दिसतात. त्यांनी ते तोंडाला बांधलं होतं, वरतून टोपी बिपी घातली होती,
हत्यार बंद होते म्हणजे?
हत्यार पण होते. कटवणी गावली नाही, 2 कटवणी गावलीत. सदर पोलीस घटनास्थळी पोलीस लगेच 20 मिनिटात डिपार्टमेंटची गाडी रात्री राऊंडला येते का, पोलीस पाटलांना आम्ही संतोष शिंदे पोलीस पाटील आहे त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी लगेच डिपार्टमेंटला ह्या माहिती चोरीची घटना लगेच फोनद्वारे कळवली.
पोलीस आलते का काय? हां,
लगेच पोलीस 20 मिनिटात हजर झाले ते.
हजर झाले.
त्यांनी शहानिशा केली, जे चोरींचे हत्यारे होते ती कटवणी बिटवणी कट्टर ते सगळे पोलीस घेऊन गेलेत.
म्हणजे हा बंगल्याची सुरक्षितता एकदम भक्कम आहे. 18 कॅमेरे आहेत आणि त्याला संरक्षक भिंतीचे जवळजवळ 6-7 फुटाचे भिंत आहे, एवढं भेदून ते आले.
भक्कम अजून भिंत आहे ते
त्यांनी प्रयत्न केला, परंतु शेजारी तुमचे जवळचे असल्यामुळे त्यांनी आवाज दिल्यामुळे ते पळाले, नाही तर त्यांनी घुसून मोठं नुकसान करून किंवा काय त्यांचा हेतू साध्य करायचा प्रयत्न केला असता.
पळाले. नुकसान. ह्या दरवाजे तोडणे साहजिक नाही.
हां
थिकनेस साहेब पाहता या दरवाजाची, एवढे जाड दरवाजाचा आहे, तर हा दरवाजा तोडणे म्हणजे लय मुश्किल आहे, कारण की हे 3 जण ह्या दरवाजाने लोंबकळत होते 10 मिनिटं.
हां, हो.
आणि ह्या दरवाजाचे सगळे महागातले दरवाजे सगळे सागवान आहे. आणि हे पाहता हे सगळे लॉक आहे ना, 20-20 हजाराच्या पुढचेच लॉक आहे सगळे. साधारणतः 50,000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे 2 दरवाजे मिळून लॉकच.
नुसतं म्हणजे लॉकचंच, आणि बाकीचं तर म्हणजे आतमध्ये गोष्ट आलं नाही त्यांना.
आतमध्ये घुसताना आलं, आतमध्ये घुसले होते, बेडरूम मध्ये पर्यंत गेले होते, पण सदरचे लोक उठल्यामुळं हे चोरटे पळून गेलेत.
ओके. म्हणजे प्राथमिक म्हणजे याचं नुकसान झालंय.
साधारणतः 50,000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे दरवाजा.
आणि इथं अलार्म किंवा असं काही नाही काय सिस्टीम
अलार्मचं काय नाही, आता अलार्मचं सिस्टम आम्ही लावून घेणार आहे बंगल्याला, की समजा 2 इंच पर्यंत दरवाजा लोटला तर अलार्म लगेच वाजणार, असं सिस्टम चालू आहे आता याच्यामुळे नुकसान मिळेल.
लावून घेणार आहे? हां, असं ना. तर ठीक.